तुकाराम गाथा समजून घेणं ही माझी बऱ्याच वर्षापासूनची इच्छा होती, परंतु कॉलेज, अभ्यास यात ते राहून गेलं. काही गोष्टींची सुरुवात व्हायला वेळ यावी लागते असं म्हणतात. ती वेळ बहुधा आता आली असावी. सार्थ तुकाराम गाथा शोधायला गेलं तर कुठेही सापडेल. म्हणजे अभंग व ओव्यांचे अर्थ सांगणारे खूप जण असतील, पण मी ही गाथा फक्त वाचून किंवा लिहून त्याचा अर्थ समजून घेणार नाही, तर त्याला माझ्या रोजच्या आयुष्याशी रिलेट करणार आहे. त्याला विज्ञानाची जोडही देणार आहे. आपले जुने ग्रंथ, पुराण, संत साहित्य आजही रिलेव्हंट आहे असं म्हणतात. ते कसं रिलेव्हंट आहे व तुकारामांनी लिहिलेली ही गाथा आज आपल्याला कशी लागू पडते ते मी सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. या प्रवासात मी सुद्धा नवीनच आहे. माझ्या आयुष्यातील मला हाताळता न येणाऱ्या गोष्टींची उत्तरं मला इथे या गाथेमध्ये सापडतील अशी मलासुद्धा अपेक्षा आहे. माझा हा गाथा प्रवास सर्वांसोबत शेअर करूया म्हणून ही सिरीज मी बनवते. मी कोणी मोठी अभ्यासक किंवा विश्लेषक नाही. या गाथा प्रवासात मी सुद्धा नवीनच आहे. बोलताना सांगताना काही चुकलं तर समजून घ्याल ही अपेक्षा. नमस्कार, मी रजनी आणि आपण पाहतोय गाथेचा पहिला अभंग. समचरण दृष्टी विठेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. संत तुकाराम महाराज म्हणतात, विटेवर समान चरण ठेवून उभे असणाऱ्या व सर्वांवरती समान दृष्टी असणाऱ्या विठ्ठलावर माझी वृत्ती म्हणजे मनाची स्थिरता राहावी. विज्ञानातील गुरुत्वाकर्षणाचा नियम जसा सर्वांना सारखाच लागू होतो, व्यक्ती, वस्तू, पदार्थ सर्वांना हा नियम एकाच प्रकारे अप्लाइड असतो, तसंच विठ्ठलाची दृष्टी सर्वांवर सारखी आहे आणि त्याच विठ्ठलाच्या साजिऱ्या रूपावर माझी वृत्ती कायम राहो असं महाराज म्हणतात. आनिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. इथे माईक पदार्थ म्हणजे मटेरियलिस्टिक गोष्टी, भौतिकवाद किंवा चंगळवाद. आपण गॅजेट्स, ब्रँड्स, सोशल मीडिया, नवीन फोन, घर यामागे धावतो. हे सगळे तसं पाहायला गेलं तर माईक पदार्थ आहेत. आपण यामागे धावून एकदा हे सर्व मिळवलं की पुन्हा माणूस त्याच्या पुढच्या गोष्टींकडे धावतो. म्हणूनच त्या काळी महाराजांना जे माईक पदार्थ वाटत असतील ते मला नको असं ते म्हणतात. आर्त म्हणजे तळमळ, हव्यास. तेथे माझे आर्त नको देवा म्हणजे त्या माईक पदार्थाचा मला हव्यास वाटू देऊ नको असं महाराज देवाकडे मागणं मागतात.
ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चिंत जनी जडो देसी. महाराजांनी भक्तिमार्ग निवडला तेव्हा त्यांना असं वाटलेलं की आपण एक साधे भक्तच बरे आहोत, कारण ब्रह्म, इंद्र, देव, गंधर्व, गण ही सर्व उच्च पदं आहेत, पण ती दुःखरूप आहेत. ही उच्च पदं मिळणं म्हणजे डोक्यावर ओझंच असणार आहे. इथे दुश्चिंत म्हणजे वाईट विचार. या उच्च पदांवर गेल्यावर सुद्धा वाईट विचार जडू शकतात, म्हणजे मनात वाईट विचार येऊ शकतात. अगदी तसंच मोठं पद, मोठा पगार, मानसन्मान या गोष्टीमागे माझ्यासकट आपण सगळे धावतो, पण त्या पदामागोमाग येणाऱ्या जबाबदाऱ्या, ताण, त्यामुळे वाढणारं कार्टिसोल हार्मोन याचा आपण कधीही विचार केलेला नसतो. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. तुका म्हणे हा शब्द महाराजांच्या प्रत्येक रचनेत आपल्याला दिसतो. याचा अर्थ काय बरं असावा? तर तुका म्हणे म्हणजे तुकाने त्यांच्या आयुष्यात जे जे म्हणून पाहिलं, जे जे म्हणून अनुभवलं, त्यांना जे काही फील झालं ते त्यांनी त्यांच्या लेखणीतून उतरवलं. महाराज जेव्हा जेव्हा तुका म्हणे असं लिहितात तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांचं लिखाण आत्मप्रबोधनपर म्हणूनच केलं आणि आज आपण ते समाज प्रबोधनासाठी वापरतो. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. म्हणजे महाराज म्हणतात आम्हाला आता वर्म म्हणजे मतितार्थ कळला आहे की विश्वातील प्रत्येक धर्म आणि कर्म म्हणजे प्रत्येक गोष्ट नाशवंत आहे. आपलं शरीर, प्रत्येक वस्तू सगळं एक दिवस संपणार आहे. त्यामुळे खरी शांतता देवा फक्त तुझ्या चरणाजवळ आहे असं या अभंगात महाराज म्हणतात. माझ्यासोबत गाथा अभ्यासात नक्की सहभागी व्हा. त्यासाठी ही सिरीज नक्की पहा, ऐका व दररोज अपडेट राहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.